नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं वेगवेगळ्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेत आहोत आणि आता या प्रसंगी आपल्यासोबत ख तुळजापूर तालुका खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन शिवाजीराव बोधले आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब शामराजे आहेत. या प्रचाराच्या दरम्यान या दोघांच्या प्रतिक्रिया आणि प्रचाराची स्थिती याविषयी आपण बोलणार आहोत. मी शिवाजीराव बोधलेंना विनंती करतो की आपण या प्रचाराच्या दरम्यान काय कामकाज सुरू आहे माहिती द्यावी.
नमस्कार. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या या पुण्यपावन तालुक्याचे आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब गेले पाच वर्षापासून माननीय आमदार राणादादा या तुळजापूर तालुक्याचे जेव्हा आमदार म्हणून निवडून आले तेव्हा या तालुका पूर्ण भकास होता. गेली अनेक वर्षापासून तुळजापूर तालुक्याला काँग्रेसचा आमदार होता. माननीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी प्राधिकरणाच्या माध्यमातून तुळजापूर शहराला तीनशे सत्तावन्न कोटीचा निधी दिला होता, पण त्या निधीचा या काँग्रेसच्या लोकांनी पूर्ण दुरुपयोग केला. काँग्रेसचे आमदार होते, प्राधिकरणावर सदस्य हे काँग्रेसचे होते, नगरपालिकेमध्येही सत्ता काँग्रेस राष्ट्रवादीची होती, पण तीनशे सत्तावन्न कोटीचा पूर्ण विल्हेवाट या लोकांनी लावली. जेव्हा दोन हजार एकोणीसला माननीय आमदार राणादादा हे कळंब धाराशिव मतदारसंघ सोडून तुळजापूरच्या विकासासाठी, तुळजापूरच्या मतदारसंघासाठी इथं आमदार म्हणून उभा राहिले आणि प्रचंड मतांनी निवडून आले, त्या दिवसापासून तुळजापूर तालुक्याचा कायापालट करण्याचा संकल्प माननीय आमदार राणादादा यांनी आपल्या मनामध्ये ठाम केला आणि त्या गेल्या पाच वर्षात त्या संकल्पाची पूर्ती करण्यासाठी माननीय आमदार तुळजापूर तालुक्यासाठी, या शहरासाठी माननीय आमदार राणादादांनी खूप मोलाचं काम केलेलं आहे. आता या तुळजापूर शहराचा विकास करण्यासाठी त्यांनी केंद्राच्या प्रसाद योजनेमध्ये आपला तुळजापूर देवस्थान सामील केलेला आहे आणि त्या माध्यमातून दोन हजार कोटी रुपयाचा निधी तुळजापूर शहरासाठी, मंदिराच्या विकासासाठी माननीय आमदार राणादादांनी आणण्याचा संकल्प केलेला आहे. त्या माध्यमातून कामाला सुरुवातही झालेली आहे. प्रचंड असा डोक्यामध्ये विचार, प्रचंड असा डोक्यामध्ये विस्तार तुळजापूर तालुक्याचा करण्याचा माननीय आमदार राणादादांनी केलेला आहे आणि त्या कामासाठी त्यांनी झपाटून असं दिवस दिवसाचा रात्र रात्रीचा दिवस करून कामाला लागलेले आहेत. आमच्या उजनी धरणाचं पाणी असेल, गेली अनेक वर्षापासून तुळजापूर तालुक्याला, धाराशिव जिल्ह्याला उजनीच्या पाण्याचा नुसता प्रत्येक इलेक्शनच्या वेळेस नुसता आम्हाला त्याची आशा दाखवलेली आहे एकवीस टी एम सी पाण्याची, पण प्रत्यक्षात देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय आमदार राणादादा यांनी तु उजनी धरणाच्या पाण्याचा पू काम पूर्ण झालेलं आहे. आता या वर्षात आमच्या रामदऱ्यामध्ये तुळजा उजनी धरणाचं पाणी पडेल आणि आमच्या पूर्ण तालुक्याला, जिल्ह्याला त्या पाण्याचा उपयोग होईल आणि सगळा जिल्हा सुजलाम सुफलाम होईल असा हा संकल्प माननीय आमदार राणादादांनी केलेला आहे आणि ते करत आहे. खरं म्हणजे रा आमदार साहेब या तुळजापूर तालुक्याला राणादादा मिळाले हे खरं तर तुळजापूर तालुक्याचं भाग्य आहे. या असा आमदार आम्ही आधी कधीही पाहिला नव्हता. कुठल्याही गोष्टीचा विकास करायचा असेल तर पूर्ण जनतेला सगळ्यांना विचारात घेऊन, कुणाचा काही विचार असेल, कुणाचा काही आक्षेप असेल, असा प्रत्येक वेळी प्रत्येक विकासाला त्यांनी असा कास धरलेले आहे आणि प्रत्येकाचा विचार घेऊन विकास करत चाललेले आहेत. कुणालाही विकास करत असताना बाधा येऊ नये, कुणालाही विकास करत असताना अडचण येऊ नये, कुणाचाही विका शहराचा विकास करत असताना कुणालाही त्रास होऊ नये असं मनात धरून यांनी आमदार साहेबांनी हा विकास करण्याचं ठरवलेलं आहे.
या विकासामध्ये आणखीन लोकांना आपल्या सूचना करण्याचं किंवा त्या आपल्या काही तक्रारी असतील तर त्या मांडण्याची संधी आहे का?
हो, अगदी राणादादा कधीही जोपर्यंत कामाला प्रत्यक्षात सुरुवात होणार नाही तोपर्यंत प्रत्येक व्यक्तीचं, ज्यांना कुणाला अडचण असेल विकासाची, रस्ता होत असताना किंवा कोण विस्थापित होत असताना जर कुणाला काही अडचण असेल तर काम सुरुवात व्हायच्या शेवटच्या दिवसापर्यंत माननीय आमदार साहेब आपल्या तक्रारी ऐकणार आहेत. आपल्या कुणालाही जर तो बाधित होत असेल त्याचं जोपर्यंत समाधान होणार नाही तोपर्यंत आमदार साहेब या कामाला हात लावणार नाहीत. विकास तर करणार पण जनतेला सोबत घेऊन विकास करणार असा संकल्प माननीय आमदार साहेबांचा आहे.
आघाडीमध्ये जे प- इतर पक्ष आहेत, घटक घटक पक्ष आहेत, शरद अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदेगट, यांचा काय स्था म्हणजे आज प्रचार कसा सहभाग आहे का त्यांचा?
हो, खरं म्हणजे कसं आमदार साहेब हे सगळ्यांना सोबत घेऊन, राष्ट्रवादी असेल, आर पी आय असेल, आपले शिंदे साहेबांची शिवसेना असेल, या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या प्रत्येकाच्या वैयक्तिक मिटिंग घेऊन, प्रत्येकाच्या वैयक्तिक अडचणी विचारून, प्रत्येकाला आपल्या सोबत घेऊन आणि तेवढाच मान सन्मान देऊन या प्रचाराला त्यांनी सुरुवात केलेली आहे. पूर्ण तालुक्यामध्ये तिन्ही पक्ष एक दिलानं, एकजुटीनं, एक विचारानं प्रचार करत आहेत.
आणि सध्या शहरामध्ये काही अडचणी आहेत, उदाहरणार्थ काही शहरामध्ये बसवलेले जे गेट आहे त्याच्या अनुषंगाने लोकांच्या काही तक्रारी आहेत. आम्हाला असं समजलं की व्यापाऱ्यांची पण दादांनी भेट घेतलेली आहे, परंतु आपण पक्षाच्या माध्यमातून असं काही लोकांना आश्वासन देणार आहेत का की लोकांच्या काय मागण्या आहेत त्या आपण या काळात पूर्ण करू किंवा त्याचं आश्वासन देऊ, असं काय आहे का?
हो, लोक जेव्हा डायरेक्ट आमदार साहेबांना भेटू शकत नाहीत तेव्हा आमच्याजवळ तक्रार मांडतात. ह्या व्यापाऱ्यांच्याही तक्रारी असतील, आम्हीच या व्यापाऱ्यांना मिटिंग घेऊन आमदार साहेबांना वेळ द्यायला लावला आणि व्यापाऱ्यांना आणि आमदार साहेबांना समोरासमोर बसून ज्या अडचणी आहेत ह्या गेटच्या असतील किंवा वाहतुकीच्या असतील किंवा होणा व्यापाऱ्यांना होणाऱ्या काही अडचणी त्रास असेल तो आम्ही समोरासमोर बसून व्यापाऱ्यांना आणि आमदार साहेबांना दोघांचा समन्वय साधून आम्ही तो मिटवलेला आहे त्या अडचणी.
आता म तुळजाभवानी मंदिरावर सगळ्या गावाचं अर्थकारण अवलंबून आहे, त्याच्यामुळं सगळ्या पुजाऱ्यांना विश्वासात घेणं किंवा काही व्यापाऱ्यांना विश्वासात घेणं, नागरिकांच्या काही सूचनांचा आदर करणं, असं काय आहे का?
हो ना, व पुजाऱ्यांचा विरोध होता, आपल्याला पार्किंगमध्ये दर्शन मंडप नको आहे आणि पुजाऱ्यांचा विचार होता की महाद्वारमधूनच प्रवेश पाहिजे, तर प्रत्येक पुजाऱ्याचा विचार घेऊन महाद्वारमधूनच प्रवेश घेण्याचं ठरवलेलं आहे आणि दर्शन मंडपसुद्धा मंदिराच्या जवळच करण्याचा त्यांनी ठरवलेला आहे. जे पुजाऱ्यांना पाहिजे आणि अभिषेक पाचसुद्धा जो वावड्या उठवल्यात की पन्नास रुपयाचा पास पाचशे रुपयाला करण्यात येणार आहे, पण तो निर्णय पूर्ण रद्द केलेला आहे. आमदार साहेबांनी त्या दिवशी रॅलीच्या सभेमध्ये शब्द दिलेला आहे की मी पाचशे रुपये होऊ देणार नाही, मी जोपर्यंत या तालुक्याचा आमदार आहे तोपर्यंत अभिषेक पास हा पन्नास रुपयालाच मिळेल आणि तो पुजाऱ्यांच्या मार्फतच करण्यात येईल, हेही त्यांनी सांगितलं.
काय आता एकूणच आता तुम्ही दहा पंधरा दिवसापासून प्रचार करताय, जवळपास महिना होत आला, काय तुमचा अनुभव आहे आणि शेवटची कमेंट अशी आहे की काय निकाल लागू शकतो या मतदारसंघाचा?
निकाल तर शंभर टक्के मा माननीय आमदार राणादादा भाजपच्या ह्याच्यावरच निवडून येणार आहेत. आणि आम्ही घरोघरी जेव्हा प्रचाराला जातोय त्या दिवशी घरातली प्रत्येक स्त्री ही लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून इतक्या चांगल्या पद्धतीने खुश आहे. त्यांना महिन्याला दीडशे रु दीड हजार रुपये मिळतात, पंधराशे रुपये <coughs> मिळतात, त्यांना स्व त्यांच्या स्वतःच्या खात्यावर पडतात. तेव्हा लाडकी बहीण मुख्यमंत्र्याची एवढ्या चांगल्या विचारात आहे की मी भाजपला कधी कधी मतदानाची तारीख येईल आणि मी कमळावर कधी शिक्का मारेन असं प्रत्येक स्त्रीला झालेलं आहे. उज्ज्वला गॅस योजना असेल, घरकुल योजना असेल, जनधन योजना असेल, आरोग्य प्रधानमंत्री आरोग्य योजना,
मग या या योजनेचे लाभार्थींना आठवण तर आहे का की आपण या योजनेचे लाभार्थी आहोत?
शंभर शंभर टक्के आहे, शंभर टक्के.
आणि हं?
या प्रत्येक आम्हाला सुद्धा माहिती नाही की कुणाला कोणाचा कशाचा लाभ झाला आहे, पण प्रत्येक घरात गेल्यानंतर मतदार आम्हाला सांगतो की आम्ही या गोष्टीचा लाभ घेतला आहे, तेव्हा आम्ही कधीही भाजपला विसरणार नाही. आणि दुसरी गोष्ट, प्रत्यक्ष आमदार साहेबांना जेव्हा मोठ्या मोठ्या मेडिकल इश्यूज लोकांचे असतात तेव्हा स्वतः आमदार साहेब स्वतःच्या नेरूळमध्ये हॉस्पिटलमध्ये त्या कितीही मोठ्या अडचणी असल्या तरी स्वतःच्या खर्चानं धाराशिव जिल्ह्यातून मुंबईला पाठवतात, तिथं राहायची सोय करतात, सोबतच्या दोन लोकांची राहायची सोय करतात, जेवणाची सोय करतात आणि त्याच्या काही ज्या मोठ्या मोठ्या ऑपरेशन असतील, काही ट्रीटमेंट असतील ते स्वतःच्या खर्चानं नेरूळ या हॉस्पिटलमध्ये आमदार साहेब करतात.
हं.